दिशा सॅलियन मृत्यू प्रकरणी तिच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेचे पडसाद विधान परिषदेतही उमटले. दोन्ही बाजूंनी जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली, त्यामुळे कामकाज तीनदा तहकूब करावं लागलं. माजी महापौरांसह अनेकांवर या याचिकेत राजकीय व्यक्तींवर देखील गंभीर आरोप करण्यात आल्याचा मुद्दा शिवसेनेच्या मनीषा कायंदे यांनी माहितीच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केला. या याचिकेत आदित्य ठाकरे, सूरज पंचोली आणि दिनो मोरिया यांची नावं आहेत. तसंच माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि पोलिसांनी दिशाच्या कुटुंबावर दबाव आणल्याचं या याचिकेत नमूद केलं आहे. त्यामुळे या प्रकरणाची सीबीआय चौकशी करावी अशी मागणी भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी या मुद्द्यावर बोलताना केली. यावर बोलताना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आक्रमक भूमिका घेत सरकारने कुठली करायची ती चौकशी करावी, मात्र राजकीय हेतूने प्रेरित चर्चा इथे करू नये अशी भूमिका मांडली. याचं जाणीवपूर्वक राजकारण केलं जात आहे असा आरोप त्यांनी केला. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना यावर इथे चर्चा होणं उचित नाही असं अनिल परब यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या प्रकरणी एस I टीने अहवाल का नाही, तसंच संजय राठोड, जयकुमार गोरे आणि किरीट सोमय्या यांच्यावर चर्चा का करत नाही असा सवाल केला. यावेळी भाजपच्या चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. सुरक्षेच्या दृष्टीने शाळांमध्ये काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांची पोलिसांमार्फत चारित्र्य पडताळणी करण्याची जबाबदारी संबंधित शाळा आणि संस्था चालकांची असेल असं शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानपरिषदेत सांगितलं. शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे अनिवार्य असून राज्यातील खाजगी शाळांनी स्वखर्चाने सीसीटीव्ही बसवण्याची कार्यवाही करावी असं त्यांनी सांगितलं. शालेय विद्यार्थ्यांना देण्यात येणारा पोषण आहार उत्तम असावा या दृष्टीने सविस्तर एस ओ पी म्हणजेच विशेष कार्यप्रणाली तयार करण्यात येईल असंही ते म्हणाले. निकृष्ट दर्जाचा पोषण आहार पुरवणाऱ्या पुरवठादारावर याची जबाबदारी निश्चित करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. राज्याचं कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण येत्या एप्रिल महिन्यात जाहीर होईल असं माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून मिळणारी सगळी माहिती सरकारने प्रमाणित केलेली नाही, त्यामुळे याचा संतुलित आणि जबाबदारीने वापर होणं आवश्यक आहे असं शेलार यांनी सांगितलं. कृत्रिम बुद्धिमत्तेचा शिक्षणात सरसकट वापर योग्य नाही असं सांगत कृत्रिम बुद्धिमत्ता हे पूरक आहे मात्र पर्याय नाही याकडे शेलार यांनी लक्ष वेधलं. कृत्रिम कृत्रिम बुद्धिमत्ता अनेक संधी निर्माण करणारी आहे, मात्र डेटा संरक्षणाचं आव्हान आपल्यासमोर आहे. या आव्हानावर मात करण्याच्या दृष्टीने पुढील चार वर्षात नागरिकांमधून राज्यात पन्नास हजार सायबर सुरक्षा योद्धे तयार करणार असल्याचं आशिष शेलार यांनी सांगितलं. जेनेरिक औषधांची चढ्या दराने विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं.